मराठीमध्ये एक म्हण आहे, खाई त्याला खवखवे. नवाब मलिक याने काही कृत्य करून ठेवली असतील ज्याचा त्यांना आता रिअलाइज होत असतील आणि मग त्या कृत्यांच्या गैरकृत्यांच्या आधारे आपला तरी अनिल देशमुख होईल की काय अशी एक भीती त्यांना त्या ठिकाणी वाटते. आणि मग उद्या संभाव्य असणाऱ्या गोष्टी ज्या त्यांना वाटतायत त्या संदर्भात आताच ग्राउंड तयार करणं अशा प्रकारची एक कुटील नीती नवाब मलिकांच्या वक्तव्यामधनं या ठिकाणी दिसते. नवाब मलिक यांनीच या ठिकाणी एक आखाडा या ठिकाणी करून ठेवलेला आहे आणि त्या आखाड्यात स्वतःच लोळतायत, दुसरा कोण त्यांच्याबरोबर कुस्ती खेळायला त्या ठिकाणी येत नाही. आणि आता ह्या सर्व गोष्टी जे ते बिनबुडाचे आरोप, बाष्पळ त्या ठिकाणची चर्चा, वक्तव्य ज्याच्यावर कोर्टाने त्या ठिकाणी सांगितलं होतं आता थांबा, पुराव्याशिवाय त्या ठिकाणी ट्विट करू नका, ट्विट करूही नका. आणि मला वाटतं आता तरी ते काही थांबायला तयार नाहीत. आणि मग आता आपल्यावर कदाचित त्या ठिकाणी आता वेगवेगळ्या प्रकारातनं त्या ठिकाणी कोंडीत पकडलं जाईल म्हणून मला त्या ठिकाणी पाळत ठेवतायत माझ्यावर आणि मला गुंतवण्याचा प्रयत्न करतायत, माझा अनिल देशमुख करण्याचा प्रयत्न करतायत. अशा प्रकारचं चित्र संभाव्य गोष्टी त्यांनाच त्या ठिकाणी रिअलाइज होत असल्यामुळे करण्याचा त्यांचा केविलवाणा प्रयत्न आहे.